आपण आदरणीय कामगार प- पत्रकार मित्र व हे माझे नागरिक सन्माननीय माझे बंधूच समजेन मी, सगळ्यांना नमस्कार करतो. कारण मी चार वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने माझी माझ्या मला वड वडिलोपार्जित जमीन मिळकत सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन एकूण क्षेत्र अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी मला रजिस्टर वाटणी पत्राने आलेली जमीन दक्षिणेकडील विक्री केली होती. या कॉरिडॉर महामार्गात तसं दाखवलेलंच आहे. हा बघा, हा अर्जदार मीच आहे, ब व्यक्ती म्हणजे मी आहे, ब व्यक्ती. हा माझी मी दक्षिणेकडील हिस्सा फेरफार पंचवीस सव्वीस व रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आलेली जमीन विक्री केली होती. आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न होती. मी माझी दक्षिणेकडील जागा विक्री केली होती. माझ्या दक्षिणेकडील जागेतून बघा, हे कॉरिडॉर महामार्गाचा नकाशा आहे. तीनशे फूट शंभर मीटर बहुउद्देशीय रुंदीचा हा नकाशात दाखवलेला आहे. सदर जमीन आमची एका कडेची आहे महामार्गाच्या. बघा, हा तीनशे फूट शंभर मीटर रुंदीचा कॉरिडॉर महामार्ग आहे. बघा, आमची संपूर्ण जमीन जात नाही त्याच्यात. बघा, आता माझी या दक्षिणेकडील दक्षिणेकडील जमीन आहे ना, त्याच्यातनं त्याला चौदा गुंठे पैसे मिळतात. आणि काकांच्या ह्याच्यातनं श्री परशुराम सीताराम अव्यक्ती म्हणजे परशुराम सीताराम गोंधळी, त्याच्यातून त्याला सात गुंठे पैसे मिळतात. पण आता जे त्यांनी चुकीचा आकारफोड केलेला आहे ते आव्हानित केलेलं आहे. आणि मी एक हिस्सा नंबर दोनचे आता बघा त्यांनी काय सांगितले, सर खरेदी खत पान नंबर सोळा एकोणचाळीस वर नामदेव शंकर गोंधळी यांना मिळालेली रक्कम सर्वे नंबर एकशे तेवीस वर हिस्सा नंबर दोनची आहे. म्हणजे एक कप्रत नका यातल्या दोनची आहे. म्हणजे त्यांचा त्याचा दोन अर्थ होतात, पूर्ण अडतीस गुंठ्याची किंवा कप्रत नकाशात दोन होता. पण आता मला कप्रत देताना ते याच्यात एक अंक टाकतात. आणि तलाठी कोटा रिपोर्ट सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याने आणलेली चुकीची लिखी फोर्सेसचा उपयोग करून मान्य तहसीलदार विजय तलेकर त्यावेळचे यांनी चुकीचा न्याय निर्णय दिला आहे. नऊ बारा दोन हजार एकवीस न्याय निर्णय देऊन संपूर्ण जमीन अडतीस पॉईंट सत्तर चोवीस बारा दोन हजार एकवीस न्याय निर्णय देऊन विक्रांत गिरीश संसाराच्या नावावर काकांचा हिस्सा पण केलेला आहे. वरचा जमीन विकली कुठलीही दक्षिणेकडील, पण उत्तरेकडील हिस्सा पण त्याच्या नावावर झाले चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी. माझा हिस्सा नावावर झाले कधी चोवीस आठ दोन हजार वीस रोजी. म्हणजे जमीन संपली. साहेब बघा, हे माझा हिस्सा दक्षिणेकडील आहे, हा चोवीस आठ वीस चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झालाय. कोणाचे? विक्रांत गिरीश संसाराचे. आणि हा हिस्सा विक्री केला नाही सहभागधारक दोन आपलं अ अव्यक्ती म्हणजे म्हणजे परशुराम सीताराम गोंधळी, म्हणजे त्याचीच आता काय तेच समाविष्ट आहेत त्याच्यात. त्यात त्याच्याच मुलाने खोटा अफिडेविट केलेला आहे त्यांना वाचवण्यासाठी, आणि तेही आव्हानित केलेलं आहे. कुठे त्याचा अपील अर्ज बारा बारा दोन हजार एकवीस रोजी जिल्हा न्यायाधीश वन सत्र न्यायालय अलिबाग इथं अपील अर्ज केलेला आहे. त्याच्या दोन तारखा झालेल्या आहेत. एक तारीख सहा एक दोन हजार पंचवीस रोजी, दुसरी तारीख आहे चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी. अशा दोन तारखा झालेल्या आहेत. तर चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी तारीख झालेली आहे. त्यावेळी सन्माननीय न्यायाधीश वन यांनी काय सांगितलेले आहे की सदर सदर अफिडेव्हिट चुकीचा बावीस एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी झालेलं हे पनवेल वरिष्ठ स्तर न्यायालय येथे झालेले दिसत आहे. तर तुम्ही एक साधा अर्ज करून तेथून त्यांच्या सही शिक्क्यानिशी लिहून आणा, त्यावेळी मी तुम्हाला तिसरी तारीख कळवेन. त्याप्रमाणे मी अर्ज केलेला आहे. आता दोन दिवस झाले, ते पण आपल्याला देणार आहेत. कारण सत सदर अफिडेव्हिट हे माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी व सानिका देशमुख ही सहाय्यक वकील आहे. आदरणीय वकील आमचे, मी अगोदरचे केलेले संतोष म्हात्रे साहेब. मी तशी केस आमच्या मानसीताई यांच्याकडे दिली होती, पण सदर ती केस मानसीताईंनी त्यांचे मिस्टर संतोष म्हात्रे यांच्याकडे दिलं आणि त्यांनीच खोटं अफिडेव्हिट केलेलं आहे. हे चुकीचं आहे कुठेतरी, असं करायला नाही पाहिजे कुणी. तर ते अफिडेव्हिटचा अपील अर्ज दोन पानांच्या अनुषंगाने, कारण काय आता जे मी संपूर्ण जमीन नावावर झाल्यामुळं जमीन विक्री केली होती किती एकोणीस गुंठे, एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे, पण अडतीस पॉईंट सत्तर गुंठे जमीन नावावर झाल्यामुळं मी पनवेल व पनवेल व अलिबाग येथे उपोषण केलं होतं. पनवेल येथे एक व दोन डिसेंबर दोन हजार अरे हो बाबा एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी व जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी शेहेचाळीस दिवस प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. त्यावेळी सन्माननीय आमदार आणि उदय सामंत उद्योगमंत्री होते, ते तिथे आले होते, त्यांच्या कामास्तव आले होते. त्यावेळी आमदार प्रशांत दादा ठाकूर हे पण माझ्याकडे आले, कारण मी अगोदर सुरुवातीला कार्यकर्ता बीजेपीचाच होतो. ते आले, ते मला बोलले, अरे नामदेव तू इथे एक महिना झालाय, तू काय खातोस इथे? तर त्यांना सांगितलं मी साहेब काहीच खात नाही, मी मी उपोषणाला आहे ना, मी नुसती हवा खातो, अलिबागची हवा लई शुद्ध आहे. <laughs> त्यांना सांगितलं साहेब वर बघा तिथं काय लिहिलंय, प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा. नुसतं साहेब इशाराच दिले, कारण मला पत्रकार, मला ही बातमी पसरवायची आहे, मला पत्रकार आला पाहिजेत ना. तर त्यावेळी पण सगळ्यांनाच मी पत्र आमंत्रण करत होतो, सगळ्यांना आमंत्रण करत होतो बघा. तर त्यांनी काय केलं बघा, फसवणुकीने दोन्ही हिस्सा नावावर केलं. याच्यात दिसतं का बघा, चोवीस आठ दोन हजार वीस रोजी विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर केली होती, त्याने विकले फक्त हीच, पण ही काकांचा हिस्सा पण मी विक्री केला असा हे फसवणुकीने केलेलं आहे काम. मग काकांना राहिला कुठे? मग मी तर बरा झालो आजारातून, कारण त्यावेळी कोरोनाचा काळ होता साहेब, लोक पटापटा मरत होते. त्यांना वाटलं, आणि माझंही वजन अठरा ते वीस किलोने कमी झालं होतं, त्यांना वाटलं हा पण मरून जाईल, अशा हिशोबाने त्यांनी हे केलं काम. पण हे आणि तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला, मंडळ अधिकाऱ्यांनी खोटा रिपोर्ट बनवला आणि तो विजय तलेकर यांनी ते खरेदी खतातले सात ऑप्शन डावलले आहेत. त्यांनी कंसासारखं काम केलं आहे, त्यांनी तर समोर यावं माझ्या. या भूमी अभिलेख अधीक्षक भालेराव यांनी जे आकारफोड केलेले आहेत, मोजणीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोजणी केल्यानंतर तीन दिवसांनी त्याच्यात सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे. त्यांना सांगतो मी समोरासमोर या. त्या बदलाला सांगतो अरे तू तर मोठा पैसेवाला आहेस, एबीपी माझा, साम टीव्ही, साम टीव्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरवलेली आहे. दोन वेळा मला जमीन परत करायला तयार झाले, पण नुसते आश्वासन देतात ते, त्याच्या पलीकडे काय करत नाही. तर आता मी माझे अन्नदाते मला पावणे तीन वर्षांनी परत कामाला लावणार आहे. सचिन भाऊ आहिर साहेब यांनी मला सव्वीस जानेवारीला बोललो होतं, त्यांनी त्यांचं अमोल बेड बोडके म्हणून त्यांचे पी आहेत आणि आमची कमिटी गेली होती, त्यांनी त्यांच्याकडे मला निरोप दिला साहेबांनी तर नामदेव गोंधळीला पाठवा मला भेटायसाठी. तर मला सव्वीस तारखेला अपॉइंटमेंट दिली त्यांनी. मी सव्वीस तारखेला गेलो आणि त्यांची अपॉइंटमेंट घेतली. माझी बोलले साहेब पाच मिनिटं आणि त्यांनी सांगितले काय विधान मला तुझं काम नाही झालं तर विधान भवनात मी आवाज उठवतो. तसेच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पण मी एक बारा पाने अर्ज केलेला आहे का सदर हे काम काय चुकीचा आकारफोड म्हणजे त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व तलाठी यांनी खोटा रिपोर्ट, मंडळ मंडळ अधिकाऱ्यांनी सहाला नोंद न घेणे या सर्वांनी संगनमत, तसेच दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजीच्या खरेदी खतात बेकायदेशीर नकाशा स्वीकारणारे सहदुय्यम निबंधक दोषी अधिकारी, सगळ्यांना म्हणणार मी आहे दोषी आहेत म्हणून, पण त्यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारलाच नको होता. असे याच्यात भरपूर लोक आहेत. तसेच माझ्या काकाचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी व काका या सगळ्यांवर मी केस केलेले आहे, कारण त्या केस पुढे सरकत नाही. या कामी माझे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये संपलेले आहेत. हा,
गोंधळी साहेब, आज भूमी अभिलेख कार्यालयासमोर आपण दुसरे वेळे आहे, आपण न्याय मागण्यासाठी आला, आज कोणता न्याय मागणार आहे?
आज मी सन्माननीय दत्तात्रेय नवले साहेब यांना मी विनंती करणार आहे अगोदर का त्यांनी विक्रांत गिरीश संसारे व श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना कॉरिडॉर महामार्ग संपत्तीचे पेमेंट करू नये. कारण काका माझे काकांची जमीन तर उत्तरेकडील आहे, पण त्यांना जो आता सातबारा केलेला आहे तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा, मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे. कारण त्यांनी पण ते पण आता त्यांच्यात सहभागी आहेत, त्यांच्या मुलानेच खोटा अफिडेविट केलेला आहे. दोषी अधिकारी दोषी अधिकारी नराधम, कारण माझ्या कुटुंबाची आत्महत्या केली असती या विजय तलेकरवर एवढा राग आहे माझा, आणि काय काय नाही केलं याच्यासाठी मी अकरा पत्रकार परिषद ही बारावी आहे.
तलवारबाजीचे दोन तलवारी द्या मला, या आराम करणं बघतो मी. वीस बाय दहाचे बॅनर लावले होते सगळे पनवेलमध्ये, चार बॅनर लावले होते आणि सगळीकडं गावागावात सगळीकडं, तरी पण अजून नुसतं आश्वासन मिळतं मला. सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी गाडगे साहेब यांनी मला गोंधळी त्यांच्या दालनात प्रवेश करताना गोंधळी तुम्ही विजयी व्हाल असा आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर हे माझ्या पाठीशी आहेत. सन्माननीय नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब माझ्या पाठीशी आहेत, ते मला देवासारखी मदत करत आहेत. तीन मोठे देव तर माझ्या पाठीशी आहेत. हे तहसीलदार वगैरे भ्रष्ट आहेत, विजय विजय तलेकर, पण त्याच्यातला वाघ एक माणूस तो माझ्या पाठीशी आहे, संभाजी शेलार साहेब. मी तर त्यांना संभाजी महाराजच म्हणेन. एक माणूस एवढा मोठा माझ्या पाठी असले तर मी बस एक देव असलं एवढा मोठा पाठीशी आहे माझे. नितीन ठाकरे साहेब माझ्या पाठीशी आहेत, राजपूत साहेब आहेत, सुरेश खरात साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे, कुंवर साहेब आहेत, आताचे गाडगे साहेब आहेत, सगळे. आता प्रांत साहेब आहेत ना आपले हे प्रांत साहेब उप विभागीय अधिकारी, तेही माझ्या पाठीशी आहेत. त्यांनी माझं काम करावं, कारण जनहित माहिती अधिकारी चंद्रशेखर पवार साहेब यांनी संपूर्ण चौकशी लावलेली आहे. संदेशजी संदेशजी शिर्के साहेब सन्माननीय उपजिल्हाधिकारी निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी यांनी संपूर्ण चौकशी उप उपविभागीय अधिकारी काय नाव त्यांचं साहेबांचं, उपविभागीय अधिकारी चांडक साहेब यांना एक पत्र दिलं आहे. चुकीच्या आकारफोड अनुषंगाने जिल्हा अधीक्षक यांना एक पत्र दिलं आहे आणि सहदुय्यम निबंधक यांनी दुय्यम वर्ग जिल्हा उप जिल्हाधिकारी कार्यालय वर्ग एक यांना पत्र दिलं आहे, एक प्रत मला दिलेलं आहे. त्यांनी पण संपूर्ण चौकशी लावली, त्याचा निकाल येणे बाकी आहे.
एकंदरीत आजचा जो मुद्दा आहे तो अ, पुढच्या पार्टीला पेमेंट शासनाकडून करू नये.
हा, कारण हे मी कायदेशीर म्हणतो, कारण चुकीचं आकारफोड पत्रक आव्हानित केलेलं आहे, त्याचा निकाल बाकी आहे. चुकीचं अपील अर्ज के अफिडेविट केलेलं आहे, खोटं अफिडेविट दोषी अधिकारी वर्गाला वाचवण्यासाठी संपूर्ण पाने मिळावीत म्हणून, त्या अपील अर्जाची पाने मिळण्यासाठी दोन अपील तर केस चालू आहेत आणि तिसरा पण आता तारीख देणार आहेत ते मॅडम. हा, इथं अर्ज केलेला आहे का इथं झालेला आहे की नाही यांच्या सह्या शिक्क्यानिशी, कारण तिथला जो हे अधीक्षक आहे कारण तो पण जातो त्याच्यात, तर त्यांनी सांगितले ते अफिडे खोटं अफिडेविट तुमचेच वकिलांनी नेलेलं आहे ते, तुम्ही मला मी सांगितलं त्याला काय मला माहित नाही, तुम्ही इथं झालेलं आहे की नाही तुमच्या सही शिक्क्यानिशी मला पाहिजे, तुमच्या सही शिक्क्यानिशी द्या तेव्हा मला तिसरी तारीख भेटेल अपील तारीख. हा, शिवाय स- अ, श- अ, दिवाणी दावा चालू आहे. आता पंचवीस तारखेला त्याची तारीख आहे, पंचवीस फेब्रुवारी फेब्रुवारीला. आणि त्यांना माझ्या सन्माननीय वकील अरविंद चांबले साहेब यांनी अर्ज केलेला आहे का आम्हाला चार गोष्टी आहेत, खरेदी खताची दस्त, आणि साहेबांनी पण तेच सांगितलं आहे, दत्तात्रय नवले साहेबांनी, ते पेमेंट कधी करतील ते खरेदी खताची दस्त पण त्यांना पाहिजे, सातबारे पाहिजेत, कारण आता जे सातबारे केलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत.
म्हणजे नक्कीच आपलं सगळे सगळ्या ठिकाणी आपण पत्र दिलेलं आहे आणि दावा केलेला आहे, त्यामुळे यांचं पेमेंट थांबवावं असं आपलं म्हणणं आहे.
अशी माझी विनंती राहील दत्तात्रय नवले साहेबांना, त्यांनी त्यांचं पेमेंट करू नये. कारण माझे थांबा, माझे शिकार शिकार कोण आहेत? तहसीलदार विजय तलेकर, भालेराव साहेब यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडलेला आहे, हे माझे आरोपी आहेत.
शिकार डायरेक्ट म्हणता येईल
हा, शिक- शिकारी आपलं ते आहेत ना, हे माझे गुन्हेगार आहेत, त्यांना मला सजा द्यायची आहे.
त्याला, डायरेक्ट शिकार टार्गेटच करतो.
तुम्ही मध्ये पडू नका, तुम्ही फक्त त्यांचं पेमेंट करू नका, आता दत्तात्रय नवले साहेब यांना सांगणे आहे. कारण हा, थांबा थांबा, अजून बाकी जरा थांबा, कारण चुकीचा आकार फोड जे आता जे फेरफार केलेले आहेत three eight eight nine, three eight nine zero, three eight nine two हे बेकायदेशीर आहेत. शेवटचा जो फेरफार केलेला आहे थ्री एट नाईन झिरो हा अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे. पण सदर जमिनीला तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची भू भूमी संप अं, भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची महाराष्ट्र शासनाची भूसंपादन मोजणीची नोटीस आहे. म्हणजे अधिसूचना दोन हजार एकोणीस अगोदरच लागलेली आहे. हे काहीतरी गरीब शेतकऱ्यांना फसवतात. माझ्या काकांसाठी मी मागे येणार होतो, हे लोक असे सगळ्यांना फसवत राहतील. तर मी माझ्या जमिनीचे पैसे घेतलेले आहेत, पण या कामी मला नाक त्रास सहन करावा लागला. माझ्या आईचा मृत्यू झाला या हरामखोरांनी एवढा मला गुंतवून ठेवला होता ना याच्यात, हे सब तुम क्या आहे असा हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला बोलत होता. आता काय सांगतो, वाढीव सातबारा केल्यावर चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी एकच सातबारा व्हायला पाहिजे होता, पण त्यांनी दोन सातबारे केलेत चोवीस बारा दोन, आणि जमिनीला वाढवलेली आहे. अजून जमीन एक एकर आहे, तिला दीड एकर बनलेली आहे. जमीन आहे कुठे? जमीन तर अस्तित्वातच नाही. म्हणून यांना शिक्षा व्हायला पाहिजे. यांना यांच्यावर गुन्हा नोंद होण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, गृहमंत्री पण तेच आहेत, त्यांनी चौकशी लावावी, त्यांनी चौकशी लावावी निपक्षपातीपणे. बारा भांडणाचा अर्ज त्यांना दिलेला आहे. म्हणून म्हणूनच साहेबांनी मेट्रो सेंटर वन थांबा, मेट्रो सेंटर वन दत्तात्रय नवले साहेब यांनी त्यांना पेमेंट करू नये, यांना माझी विनंती आहे.
ठीक आहे.